काय मारा म्हणजे किती रंगूचा आता बघ.
सर पेटवा.
हो सर, लाईट ह्याकडेची मशीन चालू करू सांगा.
अरे गाववाल्यांना विसरला तू.
गाववाले सला विसरलात.
काहीतरी घेऊन या मिठाई नरमशी.
हेकारी काय फोन करू काय मारताव रंगून रंगून.
असला ऊन लागता या काय या सूर्य पण देव तापलेलो हा.
तर ही अशी आमची शाळा आणि त्या शाळेत जरा कलर काढूचा काम तरी करूया. एक नंबर तरी येऊन दे आमच्या शाळेचो. काय रे बाबल्या?
होय, शाळेचा नंबर यासाठीच चालला सगळा.
एवढी मी ब्रश हातात घेतले म्हणजे इल्याशिवाय राहणार नाही यार.
हे खेळ करतो असं दिवस. <laughs>
त्याला ब्रश आणलाच नकोचली आता तर म्हटलं असते पण जाऊन दे, पुढचा शब्द वापरू नये.
काहीतरी इंस्टाग्राम का बघतो नको नको ते रील होय ते सांगतो
ए मेला नु सांगाक तरी द्या, पुढचा शेवट करतो व्हिडिओ.
हा, काय झालं?
मेला अर्धवट तुमच्यामुळे राहतो.
कमी ते टाकलेलं पण मी तसा करीत नाही, तू केलंस तरी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या शाळेची रंगरंगोटी चालू आहे. 10 केपो सांगले तो विनू माका गाळी घालतो, हे मधी मधी पहिले बोलतो.
ती ह्या चालू तुझ्या कौतुकाचं करू, कौतुकाचं करू.
बाबू तू तयारी लाग पटापट बघा कार्डा येऊ बाई.
कार्डा काय करू, बॅग बॅग भरून पाठवू की पुष्पाची? तू काय होय
तू बोलशी नी बाजूक राहशी कार्टे आहे माझं नाव घेऊ नको.
माझ्या
माका सगळा कळलेला बातमी, भित्तम बातमी आयडिया, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको.
शर्टावल्यासारखे लोक
गेला उठा गेला रे. या बघ एका तर वाडी परत फिरवतोय, तिथे कांडापच काढतोय. थांब.
Painting painting.
हा बघा इकडे कलर काढूचं काम चालू आहे. मग
आमचे रवले का एक पेंटर?
पेंटर आता सुद्धा देवपूजा करू गेलो.
मार तर तू तुमच्याकडे नाव लिहितो आताकडे बाहेर आता.
दे मारतो. खयचा तर मित्रांनो हे बघा शाळेत कलर काढता. ओमो आत्ताच होईल 10 वाजता देव पूजून. व्हिडिओ लेट नाही सुरू केलंय मी, बरोबर लवकर शाळेत मुला इल्ली तेव्हाच केलंय. हे बघा.
आणि ह्यो अर्धवट टाकून चाललो हा, आमका मरान काढले ना दोघांचा.
अर्धवट ना काढलंय मला, बघ जा किती मारलंय बघ जा. पाठपासून मारून दिलं. तो दिसणार नाही, मी मारलेलो दिसणार नाही, तेव्हा कॅमेरा कोण धरून नसता ना. तुम्ही लय हुशार आहात रे.
आम्ही लेटरिंग करता होतो.
गुरुजींका विचार किती कलर मारलाय तो. आता बंद करून इले गुरुजी रंगवतात बोर्ड पाठचा. हय उमो आणि बबलो पुढे काढूया तो पेन्सिलीवर बसले ते.
ओमो फिशिंग रॉड घेऊन
घरी घेऊन ना पेन्सिलीवर बसलो.
हा.
ही अशीच पळत असतास गो तुम्ही मधना मधना काय ना. ह्या बघ उलटा राहून पाणी मार. मोठ्यान मोठ्यान. कसे म्हणजे हा तुमका जेवण नाही हा.
का
एक कामा करणार रे, एक काना.
अरे उन्हात जीव जाय दिलो हा.
वडापाव दोन कालच त्याचं सांगत नाही हं.
वडापाव नाही नाही नुसता काय होय, थंड बिंड काय तरी.
थंड तर मी म्हणून मी सांगलंय मी सांगलंय म्हणून तुमका वडापाव, नाही तर मारा तकडे.
पाणी तरी. पाणी तरी वया ते ओम्या सरसराव जरा हात चलो.
थांब रे, तुझा ब्रश चलत नाही.
सर्व शिक्षा अभियान.
सर्व शिक्षा अभियान.
शिक्षा कसा शिक्षण अभियान हवे ना रे.
सारे शिकूया पुढे जाऊया.
शिक्षा कशा आहे? कोणाक शिक्षा केलेली आहे?
सर्व शिक्षा अभियान, शिक्षा म्हणजे शिक्षा घे.
काय का शिक्षण गुरुजींका विचारा दी. माजी विद्यार्थी आहो ना आम्ही, म्हणून आमका गुरुजींनी
कोण इलो आणि गेलो.
खायचा तर आणि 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 खायचं तर काम सांगायचं आवाज राहून दे.
सांगल्याने की आमका लगेच येवचा लागतं. ऑल सगळं येतं काम.
सगळं आवाज राहून दे.
हा. मी वया त्याच्यात, नाही तर तुम्ही माझ्या कॅमेरा धरून आहे तसो विषय नाही हा.
माहिती आहे. आवाज राहून दे. <laughs>
अरे ह्या भानगड काय?
हा मी काय नाही होती गन चोरली, हेंका सांगते रिपेअरिंग करून द्यावा.
झाली हा, त्याका पाणी टाकलं की झाला.
हो काय
मग
ह्यावा जाता वायसर गेला.
पाट ए वायसर ना बबलू, ती वायर ना पाटसून
करूच ना. हा.
पण मेन
गन बसवलो ना,
हा, ती हवा एअर जास्त झाली की बाहेर येतली.
पाटी येता.
ती येता बघ जा.
ते ती एअर जास्त झाली की बाहेर येता.
आता रिपेअरिंग करून द्यावा, नाही तर कलर नाही काढणार मी.
तो तयार करून घ्यायचा, तो तयार करून घ्यायचा, नाही तर तो थंयच बसतो ऐकलं.
ते ओम्या जा रे, गन साफ करून दे का. ते ओम्या जा.
हा
जा जा.
नाही तर घराक जाते माझ्याकडे आता तो ह्यो येता,
नको घराक नको.
हो
तो दुसरो यूट्यूबवालो एक येता, थंय थांबा.
हा
तेका जाणे वायट जरा 5 मिनटं थांबा, मी शाळेचं काम पूर्ण केल्याशिवाय मी येणार नाही म्हणून सांगलं. हां, हातात घेतलेलं काम आपण अर्धवट टाकणार नाही.
होय दा बरोबर आहे.
2 वडापाव खाली आहेत ना.
त्याचं काम हो काय मी सांगता वडापावाच्यावर घातलं.
<laughs>
हे जा मुके ओम्या, गन साफ करून दे जा.
नाही हो, हेंका सांगतोय मला हेंका. हो पण शाळा रंगूचं कारण काय तर सांगितलं असत ना. रंगव रंगव.
खयच्या तरी उपक्रमात उतरावं ही अपेक्षा.
हां, आपली शाळा कायमच उपक्रमात
मग मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा, स्वच्छ शाळा सुंदर शाळा अशा उपक्रमामध्ये उतरायचं.
असा. हम्म हम्म
त्यासाठी शाळेची रंगरंगोटी चालू आहे.
हम्म मग
मग काय त्यात आता ग्रामस्थ तुला मदत करताना दिसत आहेत. स्वतः बबलू 4 दिवस आज सलग चालतोय. ओमा मग चालता नुसतो आणि फिर फिर फिरता आणि ओमा नुसता बसलो हा पेन्सिलवर.
चलता नुसतो तो होमो बसा ना त्या सस्पेन्सिलीवर
नाही रे ओमा गन गन साफ करून दे आणि ते पाठसून जरा हे मारून दे. तो तो जरा रडत रडत आकडे गेलो.
जा, जा, जा.
त्याच्यामुळे 2 बोर्डा एवढे एवढे मारून ठेवले काळी.
पाणी ठेवा
मारलास रंगवलास आणि स्वतः जातीनिशी गुरुजी पण आहे बघा, सर पण रंगवतात बोर्ड.
हा ग्लास
चित्र काढा आता या.
चित्र काढूया. थंय नाही प्लास्टर झाला की दोन मुलांची काढूया ना, काय काळजी करतो. एका बाजूला.
ही बघा कडे पालेभाजी वगैरे पेरलेली आहे मस्तपैकी मुलांनी.
जातीनेशी मुकेश घाडीगावकर.
सोयीने व्यवस्थित मारायचे, गॅप बीप दिसता नाही काळो बिळो.
ओमॅक कॉम्प्रेसरवर पाठवला.
आता पेन्शनवर बसलेलो ओमो काढूचा.
हय ओमो आणि पुढे को
तकडे तेच घे. हय तेजू
मधी साई राजाक बसूया मधी.
अरे सायक्याक बसूया मधी. ब्रश मेले झाला. नेत्र काम करूच, नेत्र काम कर, डोळे उघडूचा ब्रश.
लय मोठा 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 झाला. डोळे उघडूचा नाही या, ह्या डोळे उघडूचा ना दुसरा असता. तुम्ही मला गणपती शाळेत असाल तुमका माहिती आहे. म्हणजे डोळे उघडत मेलशी काहीतरी सांगा नको.
मग मोठ्या गणपतींचे, <laughs> मोठ्या मोठ्या गणपतींचे बाबा.
छे
काय ना, अरे डोळे मोठे झाले की ब्रश मोठा नाही लागतेला.
थांबा. अरे मी इथे शाळेत कलर काढतोय. ते सुंदर माझी शाळा,
ए डिस्टर्ब करू नको रे, कलर काढता.
सुंदर माझी शाळा, कॅमेरा चालू आहे आमचा. सुंदर शाळा, सुंदर माझी शाळा, सर्व शिक्षा अभियान.
सर्व शिक्षा अभियान.
हो या पुष्पा करता, त्यासाठीच पुष्पा करता माका वाटतं सांगा ना. ये शाळेत ये रंगूक. मला आम्ही किती दिवस मला 4 महिने झाले तोंड नाही बघलं. मग अरे काय चाललंय गावात, काय खबर आहे,
अरे काय साला आहे कुठे तू?
काय खबर बिबर काय आहे तुला काय कळतंय की नाही?
काय साला आहे कुठे साला? गाववाल्यांना विसरला तू.
हा
अरे गाववाल्यांना विसरला तू.
गाववाले सला विसरलात.
काहीतरी घेऊन या मिठाई नरमशी.
तिघ जण ओमो, मी आणि बबलो.
इथे मरतोय उन्हामध्ये तापून. हा पार्टी करूची तिकडे.
ती सगळ्यां फक्त बोलाक गेला. आईस्क्रीमचो माका मेला एक ह्या दिलेला नाही तिनी.
ए बीचवर बीचवर
4 खेपो आठवण केलं. हेका रे काय फोन करू काय मारताव रंगून रंगून.
कसला ऊन लागता या काय या, सूर्य पण देव तापलेलो हा.
तर ही अशी आमची शाळा आणि त्या शाळेत जरा कलर काढूचा काम तरी करूया. एक नंबर तरी येऊन दे आमच्या शाळेचो. काय रे बाबल्या एवढी
होय, शाळेचा नंबर यासाठीच चालला सगळा.
मी ब्रश हातात घेतले म्हणजे इल्याशिवाय राहणार नाही यार.
हे खेळ करतो असं दिवस.
मला ब्रश आणलाच नकोचली आता तर म्हटलं असते पण जाऊन दे, पुढचा शब्द वापरू नये. दर
काय बाय काय करू?
तू रंगवलास तैसून मी आणलं हीच ताकद रंग.
माझ्या खालचा मारून टाक, मी आता लाल नाही रंगू घेते असं.
कलरच काढीत गेला. काय काढतास हो चित्र? पेंटिंग काढलास की डायरेक्ट प्रिंट?
आता काढलं ते.
स्वतः आमची जातीनिशी काढलास भारी. ह्योय जरा धुरकट काढलास ह्यो फोटो आमचो.
नाही, तो आलंच तसं, तो फोटोच तसा आलाय.
लगेच.
हा हा चांगला आलाय.
प्रिंट हे बघ.
हा बघा, हा चांगला आलाय.
हा.
म्हणजे जसं येईल ना तसं ते हे असतं, ते फोटो तसं येणार तो.
मग उद्यापासून मी झेरॉक्स मारू घेऊन येते माझे. <laughs> हे बाबा सरळ कोर कायता, नाही तर अर्धवट ठेवशी तर.
होय रे.
<laughs> काय मारा म्हणजे किती रंगूचा आता बघ.
सर पेटवा.
हो सर, लाईट ह्याकडेची मशीन चालू करूक सांगा. होय होय. हे सरळ रंग वा ऐता काय मारतच तर वा.
हो आता भीत भीत बरं करतो.
होय तो मला दुष्काळ सगळं नाकात गेलो मग अशी माझ्या. होय तो आता, होय तो दिसता तो दुष्काळ.
दोन्ही गळतात.
हे हे हे.
आज बाबलो हातात नाही लावलं. हा.
चल झाला, 1:30 वाजलो, जाऊया घरात.
मॅचिंग झाली हो.
मग काय तर फास. हे हे अभ्यास करा काय. हां तो काय काय खाता गपचूप दप्तरात ना काय नाही काय घेऊन येता रे यो.
कृष्ण गोविंद.
कोणाचं गाणं
गोविंद हरे मुरारे.
म्हणतल
मी म्हणतलय.
तू? सगळाच म्हणतल.
मी अजून ठरवले नाही. म्हणते गणपती बाप्पा अर्ध घेता. गणपती बाप्पा आले करा.
तू एवढाच येता. तो मगाशी श्रीवल्लीचो एक डान्स कर. श्रीवल्ली.
माका येता. चल चल चल.
तू कर, ते का नको.
श्रीवल्ली
गुरुजींका जातो आता. गुरुजी म्हणतले हे वर्गात या करीत होते, माका सांगायचं नाही.
तू चांगलं म्हणून.
मी सांगा ठीक तुका अभ्यास करूक सांगलेलं मी, तो कर. तर मित्रांनो ही बघा शाळा बरीचशी रंगवलं, अजून आतमध्ये रंग नाही काढलेला, बाहेरूनच रंगून झाला. ही बघा सगळी बोर्डा वगैरे लावलेली आहेत. आग दुपारीच घातला. पाणी हवे रे दी. धर रे, हे धर पांडुरंग धर.
केस सरळ केलंय रे, भारी होत.
चल चल जाऊया, जेवूक जाऊया. वाजले बघ किती.
हो आता काय राहुला
ते तर अजून काम काय करू मग तिकडे एक नावं टाकूची ते का सगळे नाव टाकूची.
तेवढाच हा. खयची ती पेंटर काय हो बबलो टाकीत.
आणि काय तुका संध्याकाळी काय ये दाखवतो.
आम्ही आता छे संध्याकाळी काय नाही. छे संध्याकाळी आम्ही मी आणि ओमन आहे.
हा बघ बाहेरचो पट्टो पुरो हा तुझून
तुझा कोयता
खयचो?
पट्टो पुरो आहे बघ लाल्याचो कॉम्प्रेसरान मारून टाक.
हा मग ठीक आहे, असोच नाही ब्रशान मारीत आहे. थांबुलं होतं ओमे. हो ह्यो कधीचा काय हा मैदान, ह्या कधीचा काय
मैदान नाही आता मेले नकाशा आता शाळेचो.
ता नाही मैदान लिहिलास म्हणून म्हणतोय.
हा बघ सुको कचरो ओलो कचरो त्या कोणा ध्वजस्तंभ होय तो
तुम्हाला बघा रे शाळेत काय काय माझ्या आता सगळे तुका हे दिलेला शाळेत आमच्या काय काय आता
ही तेव्हाचे आमचे फोटो नाही आहेत त्याच्यात, आमचे
हय जांभूळ होता हय परसबाग होती.
तुमचे फोटो नाही का?
ड्रेसच नाही आहेत.
तुमचे फोटो कसे असते?
अरे शाळेचो नकाशा तो खय काय हाता.
तो माहिती आहे. चला हो आता आम्ही जातो.
हा जेव्हा थांबवून राहिलं ऐकलं.
जेवक नको आता, जाता हो.
आणि
सकाळपासून हैराण झाला.
हे ओम्या माझो बाबा तो
दुपारचं इरड बरी आहे. काय गो गो जेवणाची वेळ झाली म्हणजे आमका सांगायचं तरी काम बी मेरमरी जागत करता.
काय झालं मी तुका सांगतो पेन्सिल तुझी वाकडी काढला कायला
जेवचा तरी ए
होय माहित ना ती सरळ करूची
मुख्यमंत्री ना तू, मुख्यमंत्री की नाही तर सांग.
पेन्सिल बाबा ती पहिली हात अशी जा
हे बघ हे पेन्सिल वाकडी झाली ह्याच्यात तुमका काय
ना तुका मी सांगते फॉल्ट काय करतो हो जोडा ह्या हलक्या
हा हा अकडे अकडे वियान बसलो <laughs> आणि पुढे नील बसलो, त्यामुळे ती पेन्सिल तशी होता. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीत आम्ही भाग घेतच असतो.
एका तासाचा काम काय रे लय नाही एका तासाचा काम.
आणि हो मॅ ह्या मध्ये मध्ये बोलायचा लागतं होय तू हे तुमचा आमच्या सगळा बोलण्याचा नादात सगळा राहता. तर अशा प्रकारे शाळेचा सुशोभीकरण चालू आहे.
मी आधी माझा मोबाईलचा बघतो काय झाला.
अजून बराचसा करूचा शाळेचा. हो
काहीतरी इंस्टाग्राम का बघतो नको नको ते रील होय ते सांगतात
ए मेला न्हू सांगाक तरी द्या, पुढचा शेवट करतो व्हिडिओचो.
हा काय
मेला अर्धवट तुमच्यामुळे राहता.
अरे तुका मी ते टाकलेलं पण मी तसा करीत नाही, तू केलं तरी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या शाळेची रंगरंगोटी चालू आहे. 10 केपो सांगले तो विनू माका गाळी घालतो, हे मध्ये मध्ये पहिले बोलतो. हां तर त्यामुळे सुशोभीकरण चालू आहे शाळेचा. आणि आम्ही बघा आमची पोरगी आमची टीम तयारच असता, कधी पण सांगलास की चला म्हणून.
त्यामुळे माझी कलरनी स्वभाव वाढलो.
तर असे बरेचसे आहेत आणि कमी तिथे आम्ही असताच का कायम.
कमी तिथे आम्ही
तर कलर काम करूचा काम आम्ही घेतलेला आणि तो पुरा केला. संध्याकाळी पुरा होणार आपण, संध्याकाळी पुरा होणार आपण.
त्याच्यात लोकांनी आमचं कार्डिओ केलो.
ओमो काय म्हणता तो बघ, तो मॅचिंग का जाऊचो म्हणून जाऊचं एका तासाचं काम आहे.
मॅचिंग का पाठवतो नाही रे का एका तासाचा काम येतलो संध्याकाळी.
आणि नाही इलस तो व्हिडिओ अर्धवट मी संध्याकाळी व्हिडिओ करतलोय पुन्हा.
पहिले जेवण सपवतो रे का
हां
खायचा जेवण बा जेवणाचा काय मेला घेऊन बसलो चायनीज का जाऊया संध्याकाळी मी देतोय चायनीज.
खाली.
चला तू देणार ना, चला.
हो
कॉन्ट्रॅक्ट घेतलंस की कसं काय घेतलं
आता ते मॅचिंग
कॉन्ट्रॅक्ट
<laughs> आधी सांग आमका बबले. ओमे बघ हा तो वडापावर वाजवतो
कॉन्ट्रॅक्ट काय नाही फुकटचा मारायचा फुकटचा
नाही हो, आम्ही सहकार्य करीतच असतो आणि खंयच्या कामात आम्ही असतो.
कॉन्ट्रॅक्ट काय नाही.
त्यामुळे आपली शाळा आमची शाळा आणि माझी शाळा सुंदर शाळा.
शाळा
जे काय काय झोपले त्यांना जागे होसाठी व्हिडिओ केलो.
<laughs> तर काही जणांचं लक्ष नाही शाळेवर, त्यामुळे त्यांचं लक्ष पडान देत बाबा शाळेवर आणि शाळा पुन्हा व्यवस्थित अशी जरा होऊन देत. तर चला होय ना रे, आता जेवचो टायमिंग झालेलो, 1:30 वाजलो.
आता जेवक जातो. वाजलेले मोपत. हा, भूक लागलेली हा.
ताच सांगते सकाळचं ते एक आठवण गेल्यान त्याका सांग जरा एडिट करू.
परत डोस तो अजून डोस होय होते का?
हो व्हिडिओ तो अजून एडिट केला नाही म्हणून.
एका डोसवर भागत नाही.
व्हिडिओ त्यांनी बघितला नाही पण एडिट करूक सांगता तुका.
व्हिडिओ बघितलं का विचारते का? व्हिडिओ बघितलं का विचारते का?
छे आता घेणार तर आत्ता बघूक घेणार व्हिडिओ.
नाही मग कांडाप कांडाप काढणार त्याचा बरोबर.
याचा काढूकच हव्या, त्याशिवाय सुधारणार नाही या.
तयारीत राहू.
<laughs>
त्याची हे कधी आहे पोचवणी कधी यायची?
पोचवणी आता तू इले यार.
हा मग थांब, मी तिथं आहे.
<laughs> बॅग घेऊन इला बरा.
बरोबर वरात घेऊन येतो. काय काय बॅग बिग
फांदीत ना वडीत आणल्या ना.
तू मेल, तू व्हिडिओ काढत नाही.
अरे
याच्या
आता आपण नेताना नेऊया याची बॅग हा, म्हणून मी ठेवलं. खरं वादळ यांचा टाकू का रे, ता टाकूक माका मिळत नाही ना.
पटापट माका व्हिडिओ पाठव त्याचा सगळा, जेवढा काय बोलता सगळा माका हय पाठव.
तुम्हीच खरे वादळवाले तुम्हीच आहात.
हयसून मी पाठवतोय.
अरे
पण लोकांका तर साधा साधा वाटता, त्याची खरी पर्सनॅलिटी मी प्रेक्षकांसमोर आणणार आहे बघ.
पण काय पण म्हण, कोणाक विचारूच्या अगोदर पुष्पाक विचारतात.
आणि पुष्पा कसा वाटता? पुष्पा साधा वाटता, पुणग्या डॅम्बिस वाटता, पण मेन डॅम्बिस कोण आता मी दाखवून देणार.
ह्या कार्ट्यान ह्या चालू ठेवू ना
माझो काय विषयच नाही, मी माका कॅमेरो हातात धरूक सांगलेलो असता काय.
हा
कोणी सांगलेलं
ते तू साधी दिसतेस म्हणून तू वाटतेस, पण तू
अरे दुपारी या रडाक सुरुवात केल्या नी.
काय काय
रडाक.
अरे ते रडत त्या दाखवून ते अंगलटीला ना रडणार माणूस, अंगलटीवर रडता तसं असतं.
<laughs> हो खरोखर.
ती ह्या चालू तुझ्या
तुका म्हणे तुका म्हणे.
कौतुकाचं करू, कौतुकाचं करू.
हम्म हम्म.
बाबू तू तयारी लाग पटापट, मागा कार्डा येऊ बाई सगळी
कार्डा काय करू, बॅग बॅग भरून पाठवू की पुष्पाची? अरे बाबा पुष्पाचे जाम फॅन होत.
म्हणून त्यांका फॅन लोकांका दाखवून देऊ गया पुष्पा काय करता कसा करता पुणग्याची कसं.
हम्म. टायटलच टाक तू काय होय करणार.
तू बोलशी नी बाजूक राहशी कार्टे आहे माझं नाव घेऊ नको.
<laughs> माझ्या
हा ए माका सगळा कळलेला बातमी भित्तम बातमी आयडिया, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. हा मजा म्हणजे आता खरा.
का शिरटावल्यासारखे लोक दामी शकते.
हा
या गेला उठा गेला रे.
बॅग घेऊन काय? हा
तर
पुष्पा बोला नको,
लिपस्टिक आणलीस की नाही बॅगेत ना? फेसवॉश आणि लिपस्टिक काय ती तिथेच ठेवली?
पुष्पा बोला नको.
या बघ एका तर वाडी परत फिरवतोय, तिथे कांडापच काढतोय. या बघ फिरता.
ए ते काय विचार, लिपस्टिक बिपस्टिक आणलंस की फेसवॉश बिशवॉश की थंयच ठेवून इलं?
काय
लिपस्टिक आणि फेसवॉश
फेसवॉश आणलेलं नाही वाटतं. माका पिटाळीच होता आणू.
नाही जाणार.
तुझ्या अंगात चुकी नाही तर पळतं कशे.
हा अरे ह्याचा काय, अरे मेन डॅम्बिस हाचा ह्याचा मी सांगते बघ.
मग इथं घेऊन नको इथं.
ताबड तो डान्स चाललो बघ तरी नाचान दाखवत आता.
पण काळोखात लाईटीत दाखवल्यानंतर ठीक आहे.
असंच दाखवतात होय.
तू ये चकडे, तुझा काढते घाम वाटत.
ए बाबू, माझे 2 दिवसातले तिकीट बुक कर, माका येऊकच होय आता गावाक.
हा.
मेन कंटेंट गावाक आता येतोय बघ.
मग तुका सांगलं,
याची आता आता याच्या आता मी आता तसं माका पुढे काम नाही हा. मस्त 2 आठवडे राहणार या बस ना. सगळं तुका व्हायरल करते थांब तुका.
तुका मान्य हव्या आमच्या टीम मध्ये मगूस
इले चल ये, तिकीट मार, तिकीटाचा बघ, मी येतोय.
नाही.
तिकीट काय बघणार, काढ तू ये.
नाही तर करूया,
ठाणेश्वर मध्ये बसलंस की येईलच आपलीच गाडी.
नाही तर मी हा लक्झरी नेतोय, पण ह्याच्यासाठी माका गावाक येऊकच होय आता, त्याशिवाय पर्याय नाही, गत्यंतर नाही.
या एका सांग ना बुजून कॅमेरो.
मग तू डान्स करायचो, मग मी आता थांबवतोय, मग हे कट कर म्हणून सांगते या सगळं. मग डान्स
हा चालत चल, डान्स रे, डान्स कर केल्यान तर मग मी बघते कॅन्सल करू जा. माका फक्त फोन करून सांग याने डान्स केल्यान की नाही तो. चल.
छ्या मास या डान्स करणार का ते. आज कोणीतरी लिहिलं आहे त्याच्यातच कोणता व्हिडिओच सांगता बांगड्यांचा, या यायला माका सांगतात बाबू दे त्याला घेऊन. बाबूला बाबू बाबूक नको झाला बाबूचा.
गोवन त्याका बरेचसे बांगडे घेऊन दिले ना, या गालीत नाही सांग ना तू मोकळो तूच नाही का.
परत त्याच्यात आणि वर्षाची कमेंट घालतात, वर्षा कुठे राहिली. अरे तिचं मध्येच कशाला घेता पुन्हा, चला कळतच नाही यांना काय करायला हवं ते. होय तिला आणि मध्ये घालतात, ती तिनं बघितलं नाही म्हणून सुटली होती,
हा हा, तिने अजून नाही बघितलं ना व्हिडिओ.
नाही तर ता माझ्यावर चवतळायचा. अरे कमेंट लिहितात लोक आणि हे गाळी घालतात माका, तू उत्तर दे तू उत्तर दे. मी काय दे, माकाच मेले कोण नाही कोण वाकडे तिकडे लिहतात, त्यांका देत नाही मी उत्तर. त्यांका लिहून कंटाळा दे ना जरा.
वाडी आहे बच्ची.
म्हातारीचं एकदा करूकच हवे आता, त्याशिवाय पर्याय नाही हा.
हा हा,
नाही तर मी वाट लावतो रे त्याच्यात तुझी. हा वर्ष येत नाही तोपर्यंत थोपलंय मी. वर्ष येऊ काय तर मजा येता.
चल फोन येतात, थांब जरा, तुम्ही मजा करा.
चल माका आंघोळ करूची, ह्याच्या नादाक लावान का.
होय होय.
यानंतर माका थंय गामान दे की तेका कसा करतय थंयच घेतय.
हम्म हम्म, चल.
चल तर अशा प्रकारे पुष्पता बघा तेका थंयच कोपऱ्यात उभ्या करून ठेवलं. मी आंघोळीक जाते बाबा, माका आंघोळी जायचा नानाची ले. <coughs> विनू येता तुका तकडे पोचकय करूचा म्हणून सांगल्यान तेका. <laughs> होय विनून सांगल्यान तेका, त्याचा कांडाप काढूचा.